पत्रकारांच्या वतीने प्रेमनाथ आखनगिरे यांचा सत्कार. रेणा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक प्रेमनाथ आखनगिरे यांच्या वाढदिवसानिमित्त रेणापूर तालुका पत्रकारांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा लातूरचे जिल्हा संघटक व राजमंत्र न्यूजचे संपादक सुधाकर फुले, राजमंत्र न्यूजचे मराठवाडा चीफ ब्युरो वाल्मिक केंद्रे, रेणापूर तालुका अध्यक्ष शरद राठोड इत्यादी पत्रकार उपस्थित होते. प्रेमनाथ आखनगिरे उत्तम राजकारणी, त्याचबरोबर उत्तम प्रकाशक म्हणून त्यांनी कामगिरी केली. कृषी विभागाच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना भरभरून मदत करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. रेणापूरच्या नावाला साजेसे असे राजकारणात व प्रशासकीय सेवेत काम करत असताना अनेक त्यांनी चढउतार पाहिले, परंतु जिद्द आणि चिकाटी हे तत्त्व समोर ठेवून कुठल्याही माणसाला निराश न होता काम करून आपली सेवा पूर्ण केली. राजकारणातही त्यांचा त्याच पद्धतीने कोणत्याही माणसाला न दुखावता राजकारण कसे करता येईल यावर त्यांचा भर होता. त्यामुळे त्यांना उत्तम राजकारणाबरोबरच उत्तम प्रकाशक म्हणून ओळखले जात आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या आहेत. राजमंत्र न्यूजसाठी सुधाकर फुले, लातूर.